चला मंडळी, आज बनवूया मस्त असा दाल तडका अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मी कुकर घेतलं, त्यामध्ये तुरीची डाळ घेतली आणि पाणी टाकून स्वच्छ अशी धुवून घेतली, कारण की त्याला डस्ट वगैरे असेल तर तो निघून जातो. चांगल्या प्रकारे धुवून घेतली, त्यानंतर पाणी काढून घेतलं आणि परत एकदा पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घेतलं. गॅसवरती कुकर ठेवलं. आता आपण याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ पहिले. तीन ते चार शिट्ट्या होई तोपर्यंत मी इकडे व्हेजिटेबल कट करून घेतले आहे. बघू शकता तुम्ही, मी मिरच्या अशा मोठ्या मोठ्या आकाराच्या कट करून घेतल्या आणि मी मिरच्या थोड्याच घेतल्या आहे, कारण की ना मिरची तिखट आहे. आणि एक छोटासा टोमॅटो कट करून घेतला, थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली, कांदा कट करून घेतला आणि थोडीशी घेतली लसूणची पेस्ट. त्यानंतर बघू शकता आपल्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत. डाळ पण थोडीशी शिजलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडं तेल घातलं, कट केलेल्या मिरच्या घातल्या, कट केलेला टोमॅटो घातला, कांदा घातला, लसूणची पेस्ट घातली, जिरा पावडर घातला, हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलं. चमच्याने फिरवत चांगलं मिक्स करून घेतलं आणि कुकरचं झाकण लावून परत एकदा तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या. बघू शकता मंडळी, मस्त असा आपला दाल तडका बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर मी बारीक बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतली. तर इकडे मी भात सुद्धा बनवलेला होता, ताटामध्ये भात घेतला, भात चांगला मोकळा करून घेतला आणि त्यामध्ये डाळ टाकली. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर मंडळी तुम्ही पण बनवा आणि पटकन माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चांगले चांगले कमेंट करा आणि सबस्क्राईब करूनच जावा.